नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, आज 9 डिसेंबर म्हणजे उद्या 10 डिसेंबर, तर आपल्या दर महिन्याचा जो आपला ECCE जो कार्यक्रम असतो, ज्याला आरंभिक बालसंगोपन आणि बाल शिक्षण दिवस असा आपण या कार्यक्रमाचं मराठीमध्ये त्याचा लॉंग फॉर्म आहे, तर तो जो आपण कार्यक्रम घेत असतो तो उद्या आहे. तर बघा, ह्या कार्यक्रमाचा विषय आहे खेळ आणि नृत्य दिवस, कारक कौशल्य. तर 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांच्या म्हणजे बालक आपल्या अंगणवाडी केंद्रात असतानाच आपल्याला हा कार्यक्रम घ्यायचा आहे. तर याच्यासाठी आपल्याला पालक गट देखील आपला 3 ते 6 वर्ष वयोगटातील पालक गट आपल्याला ह्या कार्यक्रमाला बोलवायचा आहे. अगदी छान असा कार्यक्रम आहे आणि ह्या कार्यक्रमात बालकांना देखील आनंद येतो आणि आपण बहुतेकदा हे करत देखील असतो. तर बघा, उद्दिष्ट काय, या कार्यक्रम करण्यामागचं उद्दिष्ट किंवा या कार्यक्रमात काय फलित होणार, तर पालकांना खेळाचं महत्त्व समजणे. कारण सध्याच्या ह्या काळामध्ये आपण सगळेजण पाहतो तर पालक देखील सहजरित्या मुलाला रडायला लागला की त्याच्या हातात फोन देतात. तासोन तास पोरं टीव्हीच्या समोर बसलेले असतात, फोन खेळत असतात, लॅपटॉपवर असतात. तर अशा सगळ्या गोष्टींपेक्षा जे मुलांचं खेळणं आहे त्या खेळण्यातनं खूप सारे विकास होत असतात. तर याचं महत्त्व पालकांना समजण्यासाठी हे खूप बेस्ट पर्याय आहे. कारण की जन्मल्यापासून बालकांना मोबाईल हा समजायला लागलेला आहे, त्याच्यामुळे त्याच्यापासून लांब राहून खेळण्यामध्ये किती महत्त्व आहे, तर हेच या कार्यक्रमाचं मुख्य उद्दिष्ट आहे आणि ते पालकांना देखील समजणं महत्त्वाचं आहे. तसंच खेळातून व नृत्याद्वारे मुलांचा सामाजिक, भावनिक तसेच शारीरिक कारक विकास, सूक्ष्म आणि स्थूल स्नायू विकास होतो हे समजणे. म्हणजे आपण हे जे उद्याचा जो कार्यक्रम आपण अंगणवाडी केंद्रामध्ये घेणार आहोत की खेळातून आणि नृत्याद्वारे तर मुलांचा सामाजिक भावनिक विकासासोबत शारीरिक विकास होतो, त्यामध्ये लहान आणि मोठ्या स्नायूंचा हा विकास होत असतो. ते खूप महत्त्वाचं उद्दिष्ट आहे. तर आपल्याला साहित्य काय लागणार आहे, अगदी आपल्या शाळेत उपलब्ध असतं तेच साहित्य आहे. तर या खेळासाठी आपल्याला बादली, चेंडू, पाणी, लिंबू, चमचा, पुस्तक आवश्यकतेनुसार ते आपल्याला साहित्य, आणि हे आपल्याला कुठं जमाजमा करायची गरज नाही, आपल्या शाळेतच असतो. फक्त तुम्हाला गरज पडली तर तुम्ही फक्त लिंबू तुम्हाला घेऊन जायचे, बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या आपल्या शाळेमध्ये असतात. आपल्याला चेंडू झेलणे, फेकणे याच्यासाठी आपल्याकडे चेंडू हे उपलब्ध असतातच, पुस्तक देखील आपल्या शाळेत असतंच आणि चमचे देखील असतात, पाणीचा प्रश्न नाही. तर फक्त आपल्याला लिंबू तेवढा आपल्याला घेऊन जायचा आहे उद्याच्या कार्यक्रमाला. खूप छान असा कार्यक्रम आहे. तर मग आता पूर्वतयारी, सत्राची वेळ आणि दिनांक पालकांना आदल्या दिवशी सांगावी, म्हणजे आपल्याला आजच सांगायचं होतं. तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 9 तारखेला कार्यक्रम असतो, म्हणजे 10 तारखेला कार्यक्रम असतो, त्याच्यामुळे 9 तारखेला आपण सांगून ठेवायचं. पालकांचे व मुलांचे म्हणजे 3 ते 6 वर्ष वयोगटातील कोणते खेळ घ्यायचे ते अंगणवाडी ताईने आधीच ठरवावे, त्यानुसार खेळाचे साहित्य वरीलप्रमाणे आवश्यकतेनुसार तयार असल्याची खात्री करावी. म्हणजे ते आपल्याकडे असलंच पाहिजे, म्हणजे ऐनवेळेस पालक येतील आणि आपले फजिती व्हायला नको म्हणून याची आपण किंवा तुम्ही सकाळी देखील हे साहित्य उपलब्ध करू शकता, एवढं सोपं साहित्य हे आहे. अंगणवाडी ताई आणि नृत्य किंवा इतर सादरीकरणासाठी पालकांचे सहकार्य घेऊ शकतात. सर्वप्रथम आपल्याला आलेल्या पालकांचं स्वागत करायचं. अगदी सत्राची सुरुवात करायच्या पहिले सर्वात महत्त्वाचं लक्षात ठेवा की तुमच्याकडे फुलं नसतील तर शब्दसुमनांनी देखील टाळ्या वाजून जरी आपण पालकांचं स्वागत केलं तरी चालतं. त्याच्यामुळे फुलंच पाहिजेत याची काही गरज नाही. उपलब्ध असतील, सहज असतील तर नक्कीच फुलांनी स्वागत करा, परंतु जर नसतील तर शब्दसुमनांनी अगदी बोलून त्यांचं आपल्याला टाळ्या वाजून स्वागत करायचं आहे. सत्राची सुरुवात आजच्या सत्राबाबत थोडक्यात माहिती द्यावी. म्हणजे आजचं सत्र काय आहे, तर आता मी ज्या पद्धतीनं तुम्हाला सांगते अगदी थोडक्यात आपल्याला सांगायचं की आपल्याला खेळांचं महत्त्व आपल्याला सांगायचं आहे आणि याच्यातनं मुलांचे जे लहान आणि मोठा स्नायूंचा जो विकास होणार आहे तर त्याचं देखील आपल्याला महत्त्व सांगायचं. म्हणजे मुलांना नृत्य केल्यानंतर त्याचे कसे फायदे होतात, खेळाच्या माध्यमातून कसे फायदे होतात आणि मुलांना ते आवडतं आणि मुलांच्या सध्या आवडच्या गोष्टी जर झाल्या तर मुलं एकदम आनंदित असतं. तर हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे याच्यामध्ये त्याची भावना दिसून येते. बघा, आनंदी असणं, रडणं ही एक भावना आहे. तर बघा, तर हे आपल्याला सांगायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला यातून कुठलेही दोन खेळ घ्यायचे. बघा, खेळांचं देखील आपल्या नावासहित आलेलं आहे, अगदी तेच खेळ घ्यायचे. बादलीत चेंडू टाकणे. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे आपण हा खेळ अंगणवाडीमध्ये घेतो म्हणजे घेतो. लिंबू चमचा, तुमच्याकडे लिंबू उपलब्ध असतील तर लिंबू चमचा घेऊ शकता, जर नसतील तर बादली चेंडू टाकणे. त्याच्यानंतर डोक्यावर पुस्तक घेऊन तोल सांभाळून चालणे. आता आपण सर्रास हा कार्यक्रम आपल्या अंगणवाडी केंद्रात 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांचा आपली आकारयुक्त अभ्यासक्रमामध्ये होत असतं. तसेच फुगे फोडणे, बघा पायाला फुगे बांधून फोडणे. जर तुमच्या इथं गावात फुगे मिळत असतील तर ते आणा आणि हे देखील आपण सहज घेऊ शकतो. त्याच्यानंतर बादलीत पाणी भरणे, एका बादलीतून दुसऱ्या बादलीत पाणी टाकणे, अगदी सहज इकडचं तिकडे. त्याच्यासाठी 2 बकेट लागतील, तर त्या 2 बकेट आपल्याला तिथं ठेवायच्या आहेत. एक बकेट भरून ठेवायची आणि दुसऱ्या बकेटमध्ये ते आपल्याला मुलांना टाकण्यासाठी सांगायचं आहे. याच्यामध्ये देखील मुलांना खूप असं इंटरेस्ट किंवा त्यांना खूप आनंद होतो असं करत असताना, काहीतरी वेगळं फिलिंग होतं. तर ह्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. अगदी सोपं आहे. 4 आपल्याला 5 दिलेल्या आहेत. 5 गोष्टींपैकी आपल्याला एक गोष्ट साधारणतः आपल्याला 5पैकी बादलीत चेंडू टाकणे सहज करू शकतो. त्याच्यानंतर डोक्यावर पुस्तक घेऊन तोल सांभाळणे देखील आपण सहज करू शकतो. फुगे फोडण्याचे विशेष नाही आणि हे देखील. तर 4 उपक्रम आपण उद्याच्या कार्यक्रमात घेऊ शकता. तुमच्याकडे लिंबू चमचा उपलब्ध असेल तर तुम्ही तो देखील घेऊ शकता. बघा, वरील प्रमाणे खेळ झाल्यानंतर पालकांना खेळ खेळताना कसे वाटले, म्हणजे त्यांना आपल्याला अभिप्राय विचारायचा आहे, त्यांना छान वाटलं का, त्याच्यामध्ये त्यांना मजा आली का, अशा पद्धतीने आपल्याला विचारपूस करायची आहे. आणि त्याच्यामुळे काय झालं हे देखील इथं खाली दिलेलं आहे. PDF व्यवस्थित वाचून मग आपण कार्यक्रमाला सुरुवात करायची ताईंनो. म्हणून आधी आपल्या ज्या टीपीच्या ग्रुपवर PDF येते तर ती PDF आधी व्यवस्थित वाचत चला आणि त्याच्यानंतरच मग आपल्या कार्यक्रमाचं बघा. आता तुम्ही तर पाहिलं तर कशा पद्धतीने आहे बघा, बालक कशा पद्धतीने एका ह्याच्यातनं कशा बादलीत पाणी टाकतोय ते आपल्याला बघायचं आहे. इथे बघा आपल्याला चित्रामध्ये देखील दिलेला आहे. तर बघा कशी मुलं चेंडू बादलीत टाकतात, आपण इथं दिलेला आहे कसं मुलांना आनंद होतो. त्याच्यानंतर कशामुळे एका बादलीतून दुसऱ्या बादलीमध्ये पाणी टाकताना देखील त्याच्या चेहऱ्यावर जर तुम्ही भाव पाहिला तर त्याला खूप आनंद होतो, त्याला वेगळा असा अनुभव होतो. त्याच्यानंतर तो बघा पुस्तक धरून तोल सांभाळत असताना देखील एक त्याला ती देखील मजा येत असते. आणि एक राहिलं डान्स करताना, तर डान्स हे बघा लिंबू चमचूचा पण इथं दिलेला आहे, तर लिंबू चमचा देखील अशा पद्धतीने बालक घेऊन करू शकतात. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत आणि हे करत असताना बालकांना खूप अशी मजा येत असते. आणि हेच आपलं खरं आपल्या मुलांचं अंगणवाडीमध्ये खरं ह्या मुलांचा हा खूप मोठा भक्कम असा पाया बांधला जातो आणि याच्यातनं बालकांचे सर्वांगीण विकास व्हायला मदत होते. त्याच्यामुळे आपल्या ह्या वयामध्ये त्यांना तो आनंद आपल्या माध्यमातून मिळतो, ही खूप चांगली गोष्ट आहे आणि ती आपण देखील त्या पद्धतीने त्याच्यात सहभागी व्हावं. तर ताईने पुढे सांगावे की याचप्रमाणे नृत्य करणे देखील मुलांना आवडते. मुले नाचताना आनंद, उत्साह, उल्हास, आत्मविश्वास या भावनेचा अनुभव करतात. मुले गटामध्ये खेळताना किंवा नाचताना एकमेकासोबत सहकार्य, मदत करणे, समन्वयाने काम करणे, मिळून मिसळून खेळणे, नाचणे, हरले तरी वाईट वाटून न घेणे, खेळताना आपली पाळी येण्याची वाट पाहणे अशा कितीतरी गोष्टी शिकत असतात ज्या त्यांना पुढील आयुष्यात उपयोगात येतात. अशा प्रकारे खेळातून व नृत्य केल्यामुळे मुलांचा सामाजिक, भावनिक विकास तसेच शारीरिक विकास होत असतो, त्यामुळे मुलांना नेहमी खेळ खेळू द्यावे. किती सारे फायदे आहेत की भविष्यातील म्हणजे भविष्यात त्यांचं जे पुढचं आयुष्य आहे तर त्याच्यामध्ये कधी कधी जर आपण खेळत असताना हारलो तर त्यांना वाईट वाटतं, तर मग त्यांच्यातनं ती गोष्ट जावी, भविष्यामध्ये त्या गोष्टीला ते सामोरे जातील. कारण की खेळ म्हटला की हार आणि जीत म्हणजे जिंकणं आणि हारणे दोन गोष्टी घडतातच. त्याच्यामुळे आपण तो खेळ म्हणून आपण बघावं. तर हा दृष्टिकोन त्यांच्यामध्ये बालपणापासूनच जर रुजला तर भविष्यामध्ये त्यांना ते जास्त अवघड जाणार नाही. तर ही एक गोष्ट आहे, त्यांचा आत्मविश्वास वाढतो, त्यांच्यामध्ये उत्साह निर्माण होतो, उल्हास येतो. तर ह्या सगळ्या भावनिक विकास त्यांचा साधला जातो आणि हे खूप महत्त्वाचे आहे. त्याच पद्धतीने एकमेकांना मदत करण्याची देखील त्यांना सवय पडते आणि या हेतूमुळे दुसऱ्याला कशी मदत करावी हे देखील त्यांच्यामध्ये ही एक भावना तयार होते. तर ते मुलांमध्ये मिळून मिसळून देखील, कारण ते नाचताना खेळताना मुलांना भान राहत नाही, ते अगदी कशा पद्धतीने मिक्स होतात आणि तो ज्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद असतो तर हे खूप महत्त्वाचं आहे. आणि ते बालपणापासून जर त्यांच्या मनावर बिंबवलं गेलं तर भविष्यामध्ये त्या गोष्टी देखील त्या त्याच पद्धतीने करतील आणि समाजामध्ये वावरताना त्या गोष्टीचा त्यांना त्रास होणार नाही आणि समाजामध्ये ते अगदी एकरूपतेने राहतील. म्हणूनच आपल्याला सामाजिक आणि भावनिक विकास, त्याच पद्धतीने शारीरिक विकास या तीन प्रकारचे विकास साधण्यासाठी खेळ करणे किती महत्त्वाचे आहेत. त्याच पद्धतीने खेळ खेळण्यामध्ये देखील हे तिघं विकास होतात आणि जे नृत्य आहे ते करत असताना देखील तो सगळ्या प्रकारचा विकास हा होत असतो. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी जी उद्या आपल्याला कार्यक्रम करायचा आहे तर तो थोडक्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न केला. ताईंनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण जेणेकरून तुम्हाला येणारी कुठली पोषण ट्रॅकरची व्हिडिओ असेल, मातृवंदना ॲपची व्हिडिओ असेल, अंगणवाडीच्या कार्यक्रमाची व्हिडिओ असेल, प्रोसिडिंगची असेल, त्या सगळ्या व्हिडिओ तुम्हाला नक्कीच येतील. सगळा कार्यक्रम झाल्यानंतर तुम्हाला एक लिंक तिथं आलेली आहे, त्या लिंकवर लगेच 5 वाजेच्या आत आपल्याला भरून सबमिट करायचं आहे, हे पण लक्षात ठेवा. आणि उद्याचा साठी जर तुमचा प्रोसिडिंगच्या जर जास्त कमेंट आल्या तर उद्या नक्कीच मी प्रोसिडिंगचा देखील व्हिडिओ करणार. आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.